तो पाटील बाजूला.
या वडे साहेब या. अशोक भाऊ या. अच्छा अच्छा सर या. हो सर.
नाही मागे घ्या.
नाही इथे या ना इथे या.
वर ये ना.
हा?
तुमचा आहे वरती घ्या.
हो.
या.
छत्रपती
छत्रपती नाही, छत्रपती हार घ्या.
हो या.
या इकडे या. कोण आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी.
इकडनं जायचं काय काय? या बघ, दाखवत जा तुम्ही काय केलं काय बा.
बावन्न कोटी, पंधरा कोटी नळ,
पुढे जायचं.
किसान सन्मान निधी तीन पॉईंट सात कोटी. वा. दिव्यांग चर्चा आवास योजना चार कोटी.
आणि आपण आता इथून मागे शेतकऱ्यांचा प्रश्न होतो.
अच्छा, ओके. वरती गोरगरीब वंचित सेवा. अच्छा, एक्याऐंशी कोटी आपली अन्नधान्य, स्वनिधी अडुसष्ट लाख, बारा कोटी शौचालय, चव्वेचाळीस कोटी डीबीटी. वा. जनमान.
रस्ता आहे बघा, रस्ता असा
या सर, या या सर.
चला पुढे पुढे. वा.
ए, कार्यकर्त्यांनी बसून घ्या सर.
एकसष्ट कोटी.
मनीष.
स्वस्त पद्धती
बारा कोटी. अच्छा, हे हे प्रमाण एक एक हजार वीस पर्यंत वाढले.
वीस पर्यंत वाढले.
स्त्री
हजार एक हजार वीस.
हजार हजार पोरांना एक हजार वीस पोरी.
एक हजार वीस. आता प्रमाण वाढलं आता.
म्हणजे महिलांचं प्रमाण कमी झालं.
बाळंतीण योजना दहा पॉईंट तीस.
पहिल्यांदा महिलांचं प्रमाण कमी होतं.
हो. आरक्षण तेवीस
तेहतीस टक्के तर पहिल्यांदा मिळालं.
मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय. या अशोक भाऊ पुढे या, आत्रे साहेब या, प्रशांत या, नमस्कार,
ओके साहेब या.
आपलं स्वागत आहे. बारा कोटी लाख मुक्त पाहिजे सेवा, युपीआय, आरोग्य सेवा, आरोग्य सेवा महत्वाची. आयुष्यमान भारत सत्याहत्तर कोटी हेल्थ अकाउंट त्या हा नऊ कोटी लोकांना ऑक्सिजन योजनेत मोफत उपचार.
अकाउंट झाले झाले
हा सत्तर पेक्षा वरती अठ्ठावन्न लाख, तो महत्वाचा आहे. जनौषधी केंद्र हे पण महत्वाचं.
हो, ते तर बरोबर, तो फायदा झाला.
हा, राष्ट्रीय सुरक्षा पगार शोधून ब्रह्मोस. हा, हे पण आता पण ऑपरेशन सिंदूर चालू आहे
चालू आहे हो, बोर्डवर
इराण इराणमध्ये. तीनशे सत्तर कलम उपस्थित स्थळ विकास आंदोलन म्हणजे राम मंदिर, काशी विश्वनाथ, महाकाल आहे का नाही? महाकाल आहे का?
हो.
हा, तीनशे सहाशे बेचाळीस कलाकृती.
कलाकृतीचे आपण बाहेर परदेशात आपण कॅरिडॉर.
हा, आपल्या एक महाकाल पण आहे ना.
बसून घ्या. बसून घ्या, बसून घ्या. जनता पार्टी पालघर जिल्हा आयोजित विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष, ही अकरा वर्ष पूर्ण देशामध्ये सर्व जनता अनुभवते. मोदीजींनी केलेली कामं, विकास कामं, अनेक योजना हे समजवण्यासाठी, हे करण्यासाठी हा आजचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला खास करून उपस्थित झालेले पालघर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब यांचं आम्ही स्वागत करण्याची विनंती करतो. मी जिल्ह्याचे सरचिटणीस सुशील भाऊंना विनंती करतो की त्यांनी खासदार साहेबांचं स्वागत करावे. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. यानंतर जिल्ह्याचे सरचिटणीस अशोक जिल्ह्याचे आपले नेते प्रशांत संखे यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. मी संतोष कुंटर नरेशजी आकरे साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. आपले विक्रमगडचे मंडळाध्यक्ष रवी भडांगे आणि व्यासपीठाला विनंती करतो की आपण स्थान करायचं.
खासदार सन्माननीय हेमंतजी सवरा साहेब, आपले मार्गदर्शक बाबाजी काटोळे सर, सन्माननीय अशोकजी वडे, सुशीलजी अवसरकर, संके साहेब, नरेशजी ठाकरे साहेब, स्वप्नील कुणाल साळवी, मुनीष संतोष पाटील, भडांगे साहेब आणि माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनी. गेली अकरा वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार, म्हणजे ज्याला आपण मोदी सरकार असं आपण ओळखतो, आणि ते गेले अकरा वर्ष सलग काम करत. अकरा वर्ष देशामध्ये काय बदल झाला, आपण काय काय कार्यक्रम केले, कुठल्या कुठल्या योजना आणल्या, याचं एक चित्री चित्र स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि हा संपूर्ण भारतात कार्यक्रम आहे. मी एकटाच करतो अशातला किंवा वाड्यातच होतो अशातला विभाग नाही आहे. संपूर्ण भारतामध्ये हे कार्यक्रम चालू आहे, त्यातलाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम होत आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की हा दोन ते तीन दिवस आपण हा कार्यक्रम ठेवणार आहोत, तर आपल्या किमान आपल्या पदाधिकाऱ्यांना आपल्या योजना कुठल्या आहेत, आपण काय काय देशात केलं याची माहिती मिळावी म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना जर एक एक दिवसात आड आणून हा कार्यक्रम लोकांना पोरांनी बघावा, कार्यकर्त्यांनी बघावा, जेणेकरून त्यांना हे कळेल. मी खासदार साहेबांना याच्यातच एक विनंती करणार आहे. माझी एक संकल्पना होती छोटीशी की ही जी आपण चित्र तयार केलेली आहे त्याची एक छोटी पुस्तिका तयार करू, पाठ करू आणि तुमच्या लोकसभा मतदारसंघात आपण जर जेवढ्या घरांमध्ये पोहोचू शकलो तर ती लोकांपर्यंत पोहोचेल. आता पोहोचली तर कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचेल, आणि जर ती लोकांपर्यंत आपण पोहोचवण्यात यशस्वी झालो तर आणखीन आपला लोकांना योजना कळतील आणि त्याचा फायदा हा लोकांना घेता येईल. आज आपण सगळे उपस्थित राहिला, मी जास्त बोलत नाही. सगळ्या योजना देशाच्या प्रत्येक भागावर किती चांगलं काम झालेलं आहे याचा आपण बघितल्यानंतर लक्षात येतं. आपण कार्यकर्ते आहोत तरी सुद्धा योजना बघताना आपण लक्षात येते की आपल्याला एवढ्या गोष्टीची माहिती नसते. त्याच्यामुळे या सगळ्या योजना आपण समजून घेणं आवश्यक आहे. आपण कार्यकर्ते आहोत आणि ती योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हा एकमेव उद्देश या कार्यक्रमाचा आहे आणि तो तुम्ही यशस्वी करा अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.